कुश आढाव आणि त्याच्याबरोबर अनेक शेतकीचा स्टाफ आहे. इकडून सुरुवातीला तिकडं पाठवला आणि डायरेक्ट त्यांना तिकडंच सेवेमध्ये वर्ग करण्यात आलं. इकडं नंतर त्यांना सर्व्हिस सोडायला लावली. तसंच अशोक चोरगे आणि इतर इंजिनिअरिंगचे कर्मचारी त्यांच्याबाबत त्या ठिकाणी असंच घडलं. स्टोअरला अण्णा लबडे म्हणून होते, त्यांनाही तिकडं पाठवलं आणि नंतर इकडं राजीनामा द्यायला लावला. त्याचप्रमाणे मला त्यांना दुसरं सांगायचं आहे की डिस्टिलरी ज्यावेळी उभी राहत होती पराग कारखान्याची, त्यावेळी अनिल वळसे सिव्हिलचे कर्मचारी 2 महिने त्यांनी तिकडं काम केलं. तुम्ही दाखवाल का इकडं हजेर येते? जनता पाहणारी कधी त्या ठिकाणी विसरू शकत नाही. जनता आंधळी नसते. आणि मला त्यांना एक सांगायचं आहे का अख्खा पराग कारखाना उभा होत असताना यापूर्वी देखील अरुण गिरेंनी एकदा आरोप केलेला होता का या कारखान्याचे चीफ इंजिनियर शिरीष सुर्वे पूर्ण वेळ त्यांच्या अंडर पराग कारखान्याची उभारणी झाली. हे त्यांनी नाकारावं. फक्त लोकांनी पाहिलेले, इथल्या कर्मचाऱ्यांनी पाहिलेले, सभासदांनी पाहिलेले का कोण कोण तुम्ही सगळ्यांनी पाहिलेले आहेत. त्याच्यामुळं याचा त्यांनी मी नावानिशी या निमित्ताने आता सांगितले, याचं देखील त्यांनी उत्तर द्यावं. आज देखील भीमाशंकर कारखान्यातले कर्मचारी जवळपास 4 लोक आहेत अशी का यांच्या पूजन प्रेस्टीजला त्या ठिकाणी काम करतायत. पगार इकडचा काम तिकडं त्या ठिकाणी करतायत. काही स्वयंपाक बनवायला आहेत, काही यांची भांडी धुण्या करता त्या ठिकाणी आहेत, काही ऑफिस काम करायला आहेत अशी. आणि ते आत्तापर्यंत त्यांच्यावर कोट्यवधी रुपये खर्च झाले आहेत. याचं त्यांनी उत्तर देऊन राजीनामा त्यांनी द्यावा, हे मला त्यांना सांगायचं आहे. किंवा मी बोललो हे खोटं हे देखील त्यांनी सांगावं. असा एक विषय याच्यामधला ह्या कर्मचाऱ्यांच्या बाबतला त्या ठिकाणी आहे. आणि दुसरं एक सांगायचं आहे की स्क्रॅपच्या बाबत त्यांनी जे काही सांगितलं विषय, आता स्क्रॅप त्या दिवशी मी बोललो, ते म्हणले ॲल्युमिनियमचं असं नाही तसं नाही, त्या काळापासून स्टीलमध्ये लोखंडामध्ये ॲल्युमिनियम. आता मी तिथं डिटेल जाणार आहे एक 4-2 दिवसात सगळे आता अकाउंटचे काढणार आहे. का जर लोखंडाच्याच भावामध्ये लोखंडाच्याच गाडीमध्ये जर ॲल्युमिनियम जात असेल तर तुम्ही ॲल्युमिनियमचे लाईट स्टीलचे स्वतंत्र दर का घेतले? आणि यापूर्वी गेले 10 वर्षाचा त्यांनी रेकॉर्ड काढावं आणि ॲल्युमिनियमची विक्री झाली का नाही, लाईट स्टीलची झाली का नाही, SS स्टीलची झाली का नाही, हेवी स्टीलची झाली का नाही, ते आयटम त्यांनी द्यावं. नाहीतर मी तिथं बसून हे सगळे आकडेवारी काढतो आणि तुम्हाला सगळं देतो का गेल्या वर्षी ॲल्युमिनियमची किती विक्री झाली. आणि आता यांनी हे जे चाललंय त्यांना वाटलं की मांजराला वाटतं की दूध पितोय, डोळे झाकून कोणी काही पाहत नाही. सगळ्यांचं लक्ष आहे त्याच्यावरती. ही दबक्या आवाजातली कुजबूज होती ती बाहेर काढण्याचं काम केलेलं आहे. तर हा एक विषय स्क्रॅपच्या संदर्भामधला आहे. आणि एक साधं उदाहरण सांगतो की आमची देवस्थान ट्रस्टला थापली मंदिराचं काम चालू आहे, तर तिथं जे गोमुख असतं तर त्याच्यामधून जे पाणी बाहेर पडतं की मूर्तीला वगैरे आपण स्नान घालतो प्रत्येक मंदिरात, तर ते बांधकाम चालू करताना असताना एक पाईप त्याच्यामध्ये टाकायचा होता. तर आर्किटेक्टचं म्हणणं असं आलं की तो पाईप जर तुम्ही स्टेनलेस स्टीलचा जर टाकला ह्या ह्या क्वालिटीचा तर तो कधी हजारो वर्ष झालं तरी तो गंजणार नाही, त्याला काय होणार, तो तुम्ही वापरा, PVC काय वापरू नका. आणि मग मी इथं चौकशी केली तर आपल्याकडं स्क्रॅपमध्ये वगैरे पाईप तिथं होते, मिळेल म्हटले. मी माहिती घेतली सगळी. मग सर का देवस्थान ट्रस्टचा माणूस गेला, कार्यकारी संचालकांनाही भेटला आणि मग कार्यकारी संचालकांनी मलाही सांगितलं तुम्ही चेअरमनला त्या ठिकाणी त्यांना मी म्हणले त्यांची परवानगी घेतो. आणि मग त्यांनी विचारलं की बा असं असं आपल्याला एक मंदिराच्या तिथं कामाला ते रितसर पैसे भरायला तयार आहेत. आता काय मटेरियल तर काय नवीन काय जुनं काय ते कोणाला मिळतं, गव्हाच्या जर गुन्हे लागत असतील कोणाला गहू भरायला तर आपल्याला तिथं ते पैसे भरायचे नाही. म्हणले त्याला मला फोन करायला सांगा, असं चेअरमन बाळासाहेब भेंडे यांनी MDला सांगितलं. म्हटलं हे काय माझं घरचं काम नाही, आम्ही रितसर पैसे भरायला तयार आहे, पण तुमची हुजरेगिरी करायला मी काय मोकळा त्या ठिकाणी नाही. आणि मग देवस्थानच्या याला देखील एक साधा पाईप 200-400 रुपयाचा विषय होता, आम्ही रितसर पैसे भर, पण तो इथं मार्केटमध्ये यायला होता. मी एका राजू राजपूत म्हणून येत भोसरीला उद्योजक, अहो म्हणलं असं असं आपल्याला एक, ते म्हणले अजिबात काळजी करायचं काय कारण आहे, देवाचं काम एक रुपया नको. त्यांनी बाबाजी ढोबळ्यांच्या गाडीत तो पाईप डायरेक्ट थापलिंगला त्या ठिकाणी पोच केला. 7 फुटाचा पाईप होता, 3 इंची पाईप तुम्ही तरी जाऊ. म्हणजे इतक्या खालच्या प्रवृत्ती जर तुमची असेल तर परमेश्वर तुम्हाला कधी त्या ठिकाणी माफ करणार नाही. हे देखील त्यांना ही सांगण्याची गोष्ट नाही, पण ज्या पद्धतीने ते बोलतात वागतात ही काही त्यांची घरची इस्टेट नाही, हे देखील मला त्या निमित्ताने सांगायचे. आणि दुसरा एक विषय का सभासदांच्या संदर्भामधला जो विषय आहे तर त्याच्याबाबतमध्ये मी यापूर्वी देखील सांगितलं की आपण ते पैसे सभासदांचे गोळा केले. आता आंबेगावमधल्या बऱ्याच जणांच्या अनामतमध्ये काही आहे आणि शिरूर, जुन्नर, पारनेर इकडच्या परिसरातल्या लोकांचे शेअरच्या अनामत रकमा जमा होत. जो ठराव झाला त्या ठरावामध्ये एकत्र ठराव झाला जुन्नरच्या गावांचा आणि शिरूरच्या गावांचा. पुढे तो प्रस्ताव दाखल झाल्यानंतर तिथं तो गेल्यानंतर विघ्नहर कारखान्याने हरकत घेतली आणि तो ठराव तिथं नामंजूर झाला. आता विषय असा आहे का गेले 10-12 वर्ष सातत्याने शेतकऱ्यांची मागणी पैसे इथं पडू नयेत का, आपलं म्हणणं आहे का ते विघ्नहर कारखान्याचा विषय तिकडच्या जुन्नर नाही, पण जी 42 गावं असतील किंवा जे ऊस घालणारे शेतकरी ज्यांचे पैसे जमा आहेत त्यांना आपण सभासदत्व दिलं पाहिजे. आणि ते म्हणतात का तो नामंजूर झाला. विघ्नहर कारखान्याच्या आक्षेपाने वार्षिक सभेत त्यांनी सांगितलं का ते प्रकरण कोर्टामध्ये पेंडिंग आहे. तुम्ही वार्षिक सभेचं त्यांचं भाषण काढा, अध्यक्षांचं प्राथमिक म्हणले कोर्टामध्ये, कुठल्या कोर्टात आहे ते तरी दाखव ना. आता तुम्हाला त्या दिवशी कागद असा दाखवला, त्याची एक कॉपी आमचं म्हणणं आहे ती हातामध्ये त्या ठिकाणी दिली गेली पाहिजे. आता हे शेतकरी संघटनेचे माऊली ढोमे तिथं आहेत, साखर आयुक्तांनी यांना तिकडे पत्र पाठवलं. आता माऊली ढोमेंचा सभासद असताना, पैसे भरलेले असताना किती वर्षापूर्वी ऊस तोडला नाही तुमचा?
5 वर्ष झाले.
रडवलं अक्षरशः या माणसाला. ऊस नाही तोडा म्हणले शेतकरी संघटनेचा आहे, आंदोलन करतो, हे करतो, ते करतो. ही कुठली पद्धत? आणि आमचं त्यांना म्हणणं आहे, जर तो ठराव तुम्ही दाखवा, नामंजूर केला असेल, पुन्हा याच याच्यामध्ये एक जनरल पुन्हा एक विशेष सर्वसाधारण सभा बोलू. जेवढ्या लोकांनी पैसे भरले, ज्यांनी ऊस घातले शिरूर तालुक्यातल्या, त्यांना सभासदत्व मिळण्याचा ठराव मागच्यासारखाच पुन्हा एकदा आपण त्या ठिकाणी तो मंजूर करू आणि तो प्रस्ताव दाखल करू. सभासदत्व काय मिळत नाही किंवा आहे तो जुना ठराव, फक्त विघ्नहरची हरकत जुन्नर तालुक्यातल्या सभासदांच्या संदर्भामध्ये आहेत, ते सोडून बाकीच्यांचं आपल्याला साखर आयुक्ताकडून परवानगी मिळवून देण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करून दाखवतो, हे देखील मला या निमित्ताने सांगायचं आहे. त्याचबरोबर दुसरा विषय की सभासदाची हा एक साधा फॉर्म असा असतो सभासदत्व मिळवण्याकरता. आता हा सफेद कागद आहे, कारखान्याचा जो आहे तो जरा असा पिवळसर रंगाचा कागद त्या ठिकाणी आहे, पण हा सेम आहे, त्याची झेरॉक्स आहे याच्यात. तर आता त्यांचं म्हणणं आहे का याच्यात फसवणूक होऊ शकते, आमच्याकडे अर्ज करावा लागतो. आमचं म्हणणं आहे की का गेले 10 वर्षात तुम्ही किती आंबेगाव तालुक्यातील ऊस उत्पादकांना सभासदत्व दिलं? मी अध्यक्ष असताना 850 ज्या शेतकऱ्यांनी सभासद नव्हते त्यांनी ऊस घातली, त्यांना आम्ही पत्र पाठवली होती आणि त्यातील ज्या शेतकऱ्यांना अर्धा एकर जमीन त्यांनी ऊस घातलाय कारखान्याला, त्यांनी कागदपत्राची पूर्तता केली, तेवढे सभासद झाले, त्यानंतर अजिबात नाही. आमचं म्हणणं तेच आहे. आणि तुम्ही जर म्हणत असाल, आमचं हे म्हणणं आहे, आम्ही रीतसर अर्ज करू, सातबारा जोडून देऊ. आणि मी त्या दिवशी सांगितलं की कारखान्याच्या नावाचा डीडी किंवा कारखान्याचा नावाचा चेक 15,150 रुपयाचा त्या ठिकाणी देऊ, त्यांना सभासदत्व तुम्हाला द्यावाच लागेल, ही मक्तेदारी नाही आणि आम्ही ते केल्याशिवाय गप्प राहणार नाही, हे देखील मला या निमित्ताने सांगायचे आहे. त्यांनी जाहीर सांगावं की ज्यांनी ज्यांनी कारखान्याला गेले 10 वर्षात ऊस घातलेला आणि ज्यांच्या नाव अर्धा एकर जमिनीत, त्यांनी आमच्याकडे डीडी आणून द्यावा, चेक आणून द्यावा, सातबारा आणून द्यावा, आम्ही त्यांना सभासद देतो, आम्हाला आमची कुठलीच हरकत नाही. एक तर ते करावं, नाही तर आम्ही अर्ज देणार, ते दिलंच पाहिजे. तुम्ही नाकारल्यानंतर आम्ही त्याच्याबाबत रितसर साखर आयुक्ताकडे त्याच्याबाबत तक्रार केल्याशिवाय राहणार नाही, हे देखील मला या निमित्ताने सांगायचे. पुन्हा एक गोष्ट त्यांनी काही याचा उल्लेख केला, पण त्याच्या अगोदर एक सांगतो की कारखान्यात ज्या ज्या शेतकऱ्यांचा ऊस जातो तर त्याच्याबाबत वजन झाल्यानंतर मेसेज जातात. मी अध्यक्ष असताना ती सिस्टीम चालू केली होती, पण त्याचबरोबर काट्यावर ज्यावेळी जातं त्यावेळी त्याची स्लिपा निघतात वजनाच्या.
एक तोडणी कॉन्ट्रॅक्टरला जाते, एक वाहतूकदाराला जाते, एक कारखान्याकडे राहते आणि एक शेतकऱ्याला द्यायचे आहेत. आता कुठल्याही शेतकऱ्याला त्या ठिकाणी मेसेज 100% लोकांना पोचत नाहीत. 100% लोकांकडं मोबाईल आहे नाही आहे, परंतु ती एक 4 प्रतीमध्ये ती काढली जाते, ती एक दिली जाते. जे बिल आपलं तयार होत असतं गेलेल्या ऊसाचं, ते बिल देखील शेतकऱ्यांना घर पोच होत नाही. मी अध्यक्ष असतानाचाच काळ तुम्ही शेतकऱ्यांना विचारून घ्या. त्याच्यानंतर की जी ऊसाची आपण नोंद करतो त्या नोंदीची पावती देखील शेतकऱ्याला दिली जात नाही, ती दिली गेली पाहिजे. याची देखील या तीनही गोष्टी त्यांची नोंद घ्यावी आणि त्याच्यावर कार्यवाही करावी. परत आता आम्ही मिटिंगला असेच होतो त्या दिवशी. आता इथं माऊली डोमे, आता हे शरद बोंबे होते, संजय बडेकर आहेत, विशाल बोरा, आता हे असे बाकीचे सगळे आम्ही आता ते म्हटले त्यांच्या आजूबाजूला बसलेले कॉन्ट्रॅक्टर आहेत. आता शरद बोंबे गेल्या वर्षी त्यांच्या नावावरती काय राखेचं कॉन्ट्रॅक्ट नव्हतं, राजू ढोबळे यांना राखेचं कॉन्ट्रॅक्ट मिळालं होतं. आणि राजू ढोबळ्यांकडून यांनी राख घेण्याचं काम केलं. आणि जर शरद बोंबेचं असेल तर त्यांनी ते दाखवावं, हे कॉन्ट्रॅक्टर होते कारखान्याचे. आणि त्यांनी कारखान्याला गेल्या वर्षी म्हणजे ते मी सांगितली पॉलिसी की याच्या अगोदर काय करायला जायला लागायचं की कारखान्यातली राख बाहेर काढण्याकरता कारखान्याला पैसे द्यावे लागायचे, मग कारखाना विक्री करायचा. पण मधल्या काळामध्ये इथं जे फ्लाय ॲश तिकडं नाशिक वगैरे त्या पट्ट्यात आहे तिथं काहीतरी प्रॉब्लेम आला आणि मग ही कारखान्यातली राख वीट भट्टीवाले त्या ठिकाणी वापरायला लागले, पूर्वी वापरत नव्हते. आणि मग याला राखेला दर मिळायला लागला. यांनी सांगितलं की आम्हीच काढतो आणि आम्ही कारखान्याला एवढे एवढे पैसे देतो. आता ते फिगरनुसार मी सांगेल की गेल्या वर्षी एवढं एवढं गाळप झालं. गेल्या वर्षी डिस्टिलरी नव्हती, हे 2 बॉयलर आतले आणि बाहेरचा एक बॉयलर, 3 बॉयलरची जेवढी राख होती त्या राखेतून गेल्या वर्षी एवढं गाळप झालं, एवढे एवढे कारखान्याला पैसे मिळाले. आता यावेळेस एक बॉयलर वाढला आहे डिस्टिलरीचा, म्हणजे पहिले 3, आता 1, आणि एकूण किती गाळप झालं, एवढं एवढं गाळप आणि डिस्टिलरी याच्यामुळून कारखान्याला राखेपासून किती उत्पन्न मिळालं हे आपल्याला कळेल. आता या वर्षी यांनी टेंडर भरलं होतं, पण यांचं जादा दराचं असताना देखील यांना दिलं नाही, कारण ते देवदत्त निकमच्या सोबत त्या ठिकाणी आहेत. आणि या वर्षी गेल्या वर्षी काय आता ते आकडेवारीनुसार फायदा झाला का तोटा झाला ते मी तुम्हाला आता सीझन पूर्ण झाल्यानंतर ते दाखवून देईल आणि मग त्यांना सांगेल की आमच्यासोबत जी माणसं कारखान्याच्या हिताकरच्या आहेत का तोट्याची आहेत. त्याचबाबत बडेकर, आता बडेकरांची काय तिथं शाळेवरती बस चालू आहे, मध्यंतरी महिना का 2 महिने किती दिवस बस ठेवली होती, बंद ठेवली एक महिना.
महिना.
यांनी शाळा 2007ला चालू झाली,
13 साली गाड्या घेतल्या.
13 साली यांनी गाड्या घेतल्या, म्हणजे 12 वर्ष तोट्यात काही रूट यांनी चालून शाळा हे आहेत, पण केवळ देवदत्त निकमच्या सोबत आहेत याची बस लावाय ना. तुमची काय घरची आहे का इस्टेट आहे का ती? आणि मग मी तिथं जाऊन शिक्षण संस्थेमध्ये जाऊन बसलो की मुलांची वाहतूक करत असताना ज्यांचे रीतसर गाडीचं परमिट असेल, गाडी पासिंग असेल तीच गाडी चालली पाहिजे. संचालक मंडळामध्ये आवाज उठवला का जी गाडी बेकायदेशीर आहे उद्या काय जर कमी झालं संचालक मंडळाला येईल. एवढी पळापळ झाली. मग यांनी पत्र दिली जे यांचे आहेत बगल बच्चे, त्यांना तुमच्या गाड्यांचे पेपर हे करा. आजही मला त्यांना सांगायचे की 100% तुमच्या गाड्यांचे जर डॉक्युमेंट क्लिअर असेल तुम्ही दाखवा, एका गाडीचं हे नाही कधी करून झालं. यांनी पत्र दिली त्यांना का महिन्याच्या आतमध्ये किंवा 2 महिन्याच्या आतमध्ये हे करून द्या. मग असं जर खोटं नाटक करत असेल, त्याच्या आधी काय हे टायर गाड्यांचं पंक्चर काढायचं काम करत होते आणि त्यावेळी आता किती वर्ष करत नाही तुम्ही?
2 वर्ष.
आता 2 वर्ष हे करत नाही. मग त्यावेळी कारखान्याचा फायदा होता का तोटा ते खाजगी तुम्हाला त्या ठिकाणी सांगतील. आणि आमच्या आता काय शेतीच यांची शेतीच करणार आहेत. आता हा तर काय शेतकरी संघटनेचाच माणूस आहे, हाय शेतकरी तो समाधानी शेतीच करणार आहे. आता हे काटापूरचे शेतकरी त्यांचं वेगळं दुःख नाही ते सांगतील, पलीकडे नवनाथ ढोमे घेत. अरे लाभार्थी तुमच्या बरोबर आहेत, आमच्या बरोबर नाहीत. मलिदा गँग तुमच्यासोबत आहेत, आमच्यासोबत अजिबात नाही. आम्ही संस्थेच्या हिताचंच आणि पारदर्शकपणे काम करू, ही देखील मला त्यांना या निमित्ताने सांगायचं. तर या व्यतिरिक्त तुमचं काय असेल तर त्याचं उत्तर मी देईल, आपल्याला काय प्रश्न असेल. कुश आढाव आणि त्याच्याबरोबर अनेक शेतकीचा स्टाफ आहे. इकडून सुरुवातीला तिकडं पाठवला आणि डायरेक्ट त्यांना तिकडंच सेवेमध्ये वर्ग करण्यात आलं. इकडं नंतर त्यांना सर्व्हिस सोडायला लावली. तसंच अशोक चोरगे आणि इतर इंजिनिअरिंगचे कर्मचारी त्यांच्याबाबत त्या ठिकाणी असंच घडलं. स्टोअरला अण्णा लबडे म्हणून होते, त्यांनाही तिकडं पाठवलं आणि नंतर इकडं राजीनामा द्यायला लावला. त्याचप्रमाणे मला त्यांना दुसरं सांगायचं आहे की डिस्टिलरी ज्यावेळी उभी राहत होती पराग कारखान्याची, त्यावेळी अनिल वळसे सिव्हिलचे कर्मचारी 2 महिने त्यांनी तिकडं काम केलं. तुम्ही दाखवाल का इकडं हजेर येते? जनता पाहणारी कधी त्या ठिकाणी विसरू शकत नाही, जनता आंधळी नसते. आणि मला त्यांना एक सांगायचं आहे का अख्खा पराग कारखाना उभा होत असताना यापूर्वी देखील अरुण गिरेंनी एकदा आरोप केलेला होता का या कारखान्याचे चीफ इंजिनियर शिरीष सुर्वे पूर्ण वेळ त्यांच्या अंडर पराग कारखान्याची उभारणी झाली. हे त्यांनी नाकारावं. फक्त लोकांनी पाहिलेले, इथल्या कर्मचाऱ्यांनी पाहिलेले, सभासदांनी पाहिलेले, का कोण कोण तुम्ही सगळ्यांनी पाहिलेले आहेत. त्याच्यामुळं याचा त्यांनी मी नावानिशी या निमित्ताने आता सांगितले, याचं देखील त्यांनी उत्तर द्यावं. आज देखील भीमाशंकर कारखान्यातले कर्मचारी जवळपास 4 लोक आहेत अशी का यांच्या पूजन प्रेस्टीजला त्या ठिकाणी काम करतायत, पगार इकडचा काम तिकडं त्या ठिकाणी करतायत, काही स्वयंपाक बनवायला आहेत, काही यांची भांडी धुण्या करतात त्या ठिकाणी आहेत, काही ऑफिस काम करायला आहेत अशी. आणि ते आत्तापर्यंत त्यांच्यावर कोट्यवधी रुपये खर्च झाले आहेत. याचं त्यांनी उत्तर देऊन राजीनामा त्यांनी द्यावा, हे मला त्यांना सांगायचं आहे. किंवा मी बोललो हे खोटं हे देखील त्यांनी सांगावं. असा एक विषय याच्यामधला ह्या कर्मचाऱ्यांच्या बाबतला त्या ठिकाणी आहे. आणि दुसरं एक सांगायचं आहे की स्क्रॅपच्या बाबत त्यांनी जे काही सांगितलं विषय, आता स्क्रॅप त्या दिवशी मी बोललो, ते म्हणले ॲल्युमिनियमचं असं नाही तसं नाही, त्या काळापासून स्टीलमध्ये लोखंडामध्ये ॲल्युमिनियम. आता मी तिथं डिटेल जाणार आहे, एक 4-2 दिवसात सगळे आता अकाउंट ते काढणार आहे. का जर लोखंडाच्याच भावामध्ये लोखंडाच्याच गाडीमध्ये जर ॲल्युमिनियम जात असेल तर तुम्ही ॲल्युमिनियमचे लाईट स्टीलचे स्वतंत्र दर का घेतले? आणि यापूर्वी गेले 10 वर्षाचा त्यांनी रेकॉर्ड काढावं आणि ॲल्युमिनियमची विक्री झाली का नाही, लाईट स्टीलची झाली का नाही, SS स्टीलची झाली का नाही, हेवी स्टीलची झाली का नाही, ते आयटम त्यांनी द्यावं. नाहीतर मी तिथं बसून हे सगळे आकडेवारी काढतो आणि तुम्हाला सगळं देतो का गेल्या वर्षी ॲल्युमिनियमची किती विक्री झाली. आणि आता यांनी हे जे चाललंय त्यांना वाटलं की मांजराला वाटतं की दूध पितोय, डोळे झाकून कोणी काही पाहत नाही, सगळ्यांचं लक्ष आहे त्याच्यावरती. ही दबक्या आवाजातली कुजबूज होती, ती बाहेर काढण्याचं काम केलेलं आहे. तर हा एक विषय स्क्रॅपच्या संदर्भामधला आहे. आणि एक साधं उदाहरण सांगतो की आमची देवस्थान ट्रस्टला थापली मंदिराचं काम चालू आहे, तर तिथं जे गोमुख असतं तर त्याच्यामधून जे पाणी बाहेर पडतं की मूर्तीला वगैरे आपण स्नान घालतो प्रत्येक मंदिरात, तर ते बांधकाम चालू करताना असताना एक पाईप त्याच्यामध्ये टाकायचा होता. तर आर्किटेक्टचं म्हणणं असं आलं की तो पाईप जर तुम्ही स्टेनलेस स्टीलचा जर टाकला ह्या ह्या क्वालिटीचा तर तो कधी हजारो वर्ष झालं तरी तो गंजणार नाही, त्याला काय होणार, तो तुम्ही वापरा, PVC काय वापरू नका. आणि मग मी इथं चौकशी केली तर आपल्याकडं स्क्रॅपमध्ये वगैरे पाईप तिथं होते, मिळेल म्हटले, मी माहिती घेतली सगळी. मग रितसर का देवस्थान ट्रस्टचा माणूस गेला, कार्यकारी संचालकांनाही भेटला आणि मग कार्यकारी संचालकांनी मलाही सांगितलं तुम्ही चेअरमनला त्या ठिकाणी त्यांना मी म्हणले त्यांची परवानगी घेतो. आणि मग त्यांनी विचारलं की बा असं असं आपल्याला एक मंदिराच्या तिथं कामाला ते रितसर पैसे भरायला तयार आहेत. आता काय मटेरियल तर काय नवीन काय जुनं काय ते कोणाला मिळतं, गव्हाच्या जर गुणी लागत असतील कोणाला गहू भरायला तर आपल्याला तिथं ते पैसे भरायचे नाही. म्हणले त्याला मला फोन करायला सांगा, असं चेअरमन बाळासाहेब भेंडे यांनी MDला सांगितलं. म्हटलं हे काय माझं घरचं काम नाही, आम्ही रितसर पैसे भरायला तयार आहे, पण तुमची हुजरेगिरी करायला मी काय मोकळा त्या ठिकाणी नाही. आणि मग देवस्थानच्या याला देखील एक साधा पाईप 200-400 रुपयाचा विषय होता, आम्ही रितसर पैसे भर, पण तो इथं मार्केटमध्ये यायला होता. मी एका राजू राजपूत म्हणून एक भोसरीला उद्योजक, अहो म्हणलं असं असं आपल्याला एक, ते म्हणले अजिबात काळजी करायचं काय कारण नाही, देवाचं काम एक रुपया नको. त्यांनी बाबाजी ढोबळ्यांच्या गाडीत तो पाईप डायरेक्ट थापलिंगला त्या ठिकाणी पोच केला. 7 फुटाचा पाईप होता, 3 इंची पाईप तुम्ही कधी जाऊ, म्हणजे इतक्या खालच्या प्रवृत्ती जर तुमची असेल तर परमेश्वर तुम्हाला कधी त्या ठिकाणी माफ करणार नाही. हे देखील त्यांना ही सांगण्याची गोष्ट नाही, पण ज्या पद्धतीने ते बोलतात वागतात ही काही त्यांची घरची इस्टेट नाही, हे देखील मला त्या निमित्ताने सांगायचे. आणि दुसरा एक विषय का सभासदांच्या संदर्भामधला जो विषय आहे तर त्याच्याबाबतमध्ये मी यापूर्वी देखील सांगितलं की आपण ते पैसे सभासदांचे गोळा केले. आता आंबेगावमधल्या बऱ्याच जणांच्या अनामतमध्ये काही आहेत आणि शिरूर, जुन्नर, पारनेर इकडच्या परिसरातल्या लोकांचे शेअरच्या अनामत रकमा जमा होत्या. जो ठराव झाला त्या ठरावामध्ये एकत्र ठराव झाला जुन्नरच्या गावांचा आणि शिरूरच्या गावांचा. पुढे तो प्रस्ताव दाखल झाल्यानंतर तिथं तो गेल्यानंतर विघ्नहर कारखान्याने हरकत घेतली आणि तो ठराव तिथं नामंजूर झाला. आता विषय असा आहे का गेले 10-12 वर्ष सातत्याने शेतकऱ्यांची मागणी पैसे इथं पडून येत का आपलं म्हणणं आहे का ते विघ्नहर कारखान्याचा विषय तिकडच्या जुन्नर नाही, पण जी 42 गावं असतील किंवा जे ऊस घालणारे शेतकरी ज्यांचे पैसे जमा आहेत त्यांना आपण सभासदत्व दिलं पाहिजे. आणि ते म्हणतात का तो नामंजूर झाला. विघ्नहर कारखान्याच्या आक्षेपाने वार्षिक सभेत त्यांनी सांगितलं का ते प्रकरण कोर्टामध्ये पेंडिंग आहे. तुम्ही वार्षिक सभेचं त्यांचं भाषण काढा, अध्यक्षांचं प्राथमिक म्हणले कोर्टामध्ये, कुठल्या कोर्टात आहे ते तरी दाखव ना. आता तुम्हाला त्या दिवशी कागद असा दाखवला, त्याची एक कॉपी आमचं म्हणणं आहे ती हातामध्ये त्या ठिकाणी दिली गेली पाहिजे. आता हे शेतकरी संघटनेचे माऊली ढोमे तिथं आहेत, साखर आयुक्तांनी यांना तिकडे पत्र पाठवलं. आता माऊली ढोमेंचा सभासद असताना पैसे भरलेले असताना किती वर्षापूर्वी ऊस तोडला नाही तुमचा?
5 वर्ष झाले.
रडवलं अक्षरशः या माणसाला. ऊस नाही तोडा म्हणले शेतकरी संघटनेचा आहे, आंदोलन करतो, हे करतो, ते करतो. ही कुठली पद्धत? आणि आमचं त्यांना म्हणणं आहे जर तो ठराव तुम्ही दाखवा, नामंजूर केला असेल पुन्हा याच्यामध्ये एक जनरल पुन्हा एक विशेष सर्वसाधारण सभा बोलू. जेवढ्या लोकांनी पैसे भरले, ज्यांनी ऊस घातले शिरूर तालुक्यातल्या, त्यांना सभासदत्व मिळण्याचा ठराव मागच्यासारखाच पुन्हा एकदा आपण त्या ठिकाणी तो मंजूर करू आणि तो प्रस्ताव दाखल करू. सभासदत्व काय मिळत नाही किंवा आहे तो जुना ठराव, फक्त विघ्नहरची हरकत जुन्नर तालुक्यातल्या सभासदांच्या संदर्भामध्ये आहेत, ते सोडून बाकीच्यांचं आपल्याला साखर आयुक्ताकडून परवानगी मिळवून देण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करून दाखवतो, हे देखील मला या निमित्ताने सांगायचं आहे. त्याचबरोबर
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors service and spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.